जळगाव पोलिसांची मोठी कारवाई, दोन आरोपींसह पंधरा दुचाकी जप्त. जळगाव जिल्ह्यात वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांमुळे पोलिसांनी आता कारवाईचा बडगा उचलला आहे. पाचोरा पोलिसांनी रात्रगस्त घालताना दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी पंधरा दुचाकी चोरल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गेलेल्या तब्बल तीन लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या पंधरा दुचाकी जप्त करत दोघांना अटक केली आहे.
अ, पे पेट्रोलिंग करत असताना एका टू व्हीलरवर दोन इसम जात होता. त्या टू व्हीलरला थांबवून त्यांना पेपर, गाडीचा पेपर्स आणि त्यांच्याबद्दल माहिती विचारलं की त्यांनी उडाउडा उत्तर देत होत्या आणि उडाउडा उत्तर दिलं की ते गाडी पोलीस स्टेशनला आणलं आणि दोन इसमांना देखील पोलीस स्टेशनला आणलं. त्या गाडी अ, पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये एका चोरीमध्ये गुन्हा दाखल आहे असे निष्पन्न झालं. ते दोन्ही इसमांना अ, चं नाव होतं विशाल पांडुरंग पाटील, वय सव्वीस वर्ष, राहणारा पाचोरा, रवींद्र बाबूराव पाटील व- राहणारे गोडगाव, ता तालुका भडगाव, राहणार जळगाव. अशा दोन्ही इसम होत्या. दोन्ही इसमांना ताब्यात घेतला आणि त्यांच्याकडनं आतापर्यंत पंधरा टू व्हीलर जप्त करण्यात आलेला आहे. पंधरा टू व्हीलरपैकी दोन पो पाचोरा पोलीस स्टेशनमध्येच गुन्हा दाखल आहे. उरलेला तेरा तेरा मोटरसायकल गुन्हा कुठं दाखल आहे या बाबत याबाबत अ, चौकशी चालू आहे. आणखीन काय ग- गुन्हा, आणखीन काय टू व्हीलर त्यांच्याकडनं जप्त होईल का या विषयावर देखील चौकशी चालू आहे.